त्यामुळे खूप वेळ घेणार नाही परंतु आज खरोखर इतका सुंदर योग या ठिकाणी आलेला आहे की संपूर्ण भारतामध्ये रघुकुलरी ते सदाचली आई प्राण जाई पर वचन जाई म्हणणाऱ्या प्रभू श्रीरामांची साडेपाचशे वर्षाच्या नंतर प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्याच्यामुळे श्रीरामपूर या गावामध्ये आज प्रचाराची सभा होती आहे हा सुंदर असा योगायोग आहे या भारतामध्ये जर आदर्श पत्नी धर्म आणि पती धर्म कसा असावा हे जरी सीतारामांनी शिकवलं तरी सुद्धा जनतेला प्रेमाने कसं जोडून घ्यावं हे राधाकृष्णांनी शिकवलं त्यामुळे राधाकृष्णजी लाभलेली आहे देव्हाऱ्यामध्ये सीताराम असले आणि राधाकृष्ण असले तरी देव्हाऱ्यामध्ये श्रद्धेचा दीपक पेटलाच पाहिजे म्हणून दीपकजी केसरकर साहेब हे आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि जेव्हा जे देव्हाऱ्यात राधे कृष्ण सीताराम असतात श्रद्धेचा दीपक पेटतो त्यावेळेला जे फळ मिळतं ते अविनाशी असतं म्हणून अविनाशराव राव साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत त्यामुळं अशा पद्धतीचं एक सुंदर वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं असताना मला राधाकृष्णाची विखे पाटील साहेबांना सांगायचंय की साहेब मी सोलापूरहून आली आहे आपण याच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होतात आता चंद्रकांत दादा पाटील साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं पालकत्व करत आहेत पण सोलापूर जिल्हा आपल्याला विसरलेला नाही आपल्या नेतृत्वाची आठवण काढतोय त्यामुळे साडे चारशे किलोमीटर लांब प्रवास करून या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगरच्या सुपुत्राला सोलापूरकरांच्या वतीनं धन्यवाद सांगण्यासाठी मी इथे आली आहे त्यांनी जे जे काही सोलापूरसाठी केलं त्याबद्दल आम्ही सोलापूरकर कायम कृतज्ञ राहू राजकारणामध्ये अनेक विजलेल्या मशाली पेटत असल्या तरी हजारो विझलेल्या मशालींपेक्षा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या निष्ठेचा एक दीपक प्रभावी ठरतो हे दाखवणारे आमचे दीपक जी केसरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करू इच्छिते जास्त काहीही न बोलता मला या ठिकाणी काही मूलभूत प्रश्न उपस्थित करायचे सगळ्यात आधी मला या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित करायचा आहे की ही भूमी ही जगाला श्रद्धा सबुरी शिकवणाऱ्या संतश्रेष्ठ आणि जग, सगळ्या जगामधून लोक ज्यांच्या पायावरती नतमस्तक होण्यासाठी येतात त्या जगदवंदी असणाऱ्या साईबाबांची नगरी आहे आणि आज इथे जे लोक उभाटा गटाचा प्रचार करण्यासाठी येत आहेत त्याच्यामध्ये आम्हाला असं समजलं की काही दिवसांपूर्वी आमच्या एक अक्काबाई इथे येऊन गेल्या काही त्यांनी वडे तळले भजी तळली सगळं काही करून गेलं इथे मारुतीच्या मंदिरामध्ये त्या गेल्या होत्या असंही आम्हाला कळालं मला आज या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायचा आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा जर स्वतःला शिरी दिली तर चालते पण जर कोणी बापावर बोलल तर तो खबरदार म्हणून पुढे येतो ज्या अक्काबाईला आज उद्धव साहेब स्वतःची स्टार प्रचारक म्हणून मिरवतात त्या आकाबाईंनी आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान असणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब एकेकाळी ठाकरे एक एक म्हणलं होत्या या उद्धव साहेबांना शिर्डीचे नागरिक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आल्या अहो त्या आकाबाईंनी बोलताना असं कधी प्रभू श्रीरामांचा अपमान केला शबरीच्या पवित्र भक्तीचा अपमान केला आणि प्रभू श्रीराम आणि शबरी मातेच्या उष्ट्या बोरांच्या बद्दल बोलत असताना वेडेवाकडे हावभाव करत मग काय रामराव हमने तुमको देखा तुमने हमको देखा असं झालं होतं का नाही अशा बोलणाऱ्या भगवान बोलत असताना अतिशय घनरड्या पद्धतीची विधानं करणाऱ्या हिंदुत्व विरोधी वक्तव्य करणाऱ्या त्या बाई या ज्या पक्षाच्या स्टार प्रचारक असतील त्या पक्षाला भगव्याला मानणारा हिंदुत्वाला मानणारा प्रभू श्रीरामाला मानणारा छत्रपती शिवरायांना मानणारा एकही नागरिक मतदान करणार नाही शपथ शिर्डीच्या लोकांनी घेतलेली आहे आज सदाशिवरावजी लोखंडे साहेबांच्या विरोधामध्ये जो उमेदवार दिलेला आहे खर तर मला उद्धव साहेबांचा गजनी झालाय का काय असं वाटतं शॉर्ट टर्म मेमरी लॉस कारण काही दिवसापूर्वी उद्धव साहेबांनीच त्यांना अनेक सर्टिफिकेट दिले होते उद्धव साहेबांनीच सांगितलं होतं कि भाऊसाहेब वाकचौरे हे गद्दार आहेत उद्धव साहेबांनीच आम्हाला सांगितलं होत की भाऊसाहेब वाकचौरे हे तुप आहेत त्यामुळे आता त्यांना वाकचौरे म्हणायचं का तुप चोरे म्हणायचं हे तुम्हीच ठरवायचं मी काय सांगणार साईबाबांच्या तुपामधले दहा लाख रुपये खाणारे तेच आहेत हे मी म्हणत नाही हे उद्धव साहेब म्हणाले ज्यांनी साईबाबांच्या समाधीची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी शिवसेना सोडणार नाही त्यांनी साईबाबांची शपथ सुद्धा खोटी ठरवत भावसाहेब पहिली निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढवली नंतर साईबाबांची शपथ सुद्धा झिडकारून गेले तिथं पराभव झाला नंतर भाजपामध्ये गेले तिथं पराभव झाला नंतर अपक्ष निवडणूक लढले म्हणजे अहो इथपर्यंत ठीक आहे की कुठं पटलं नाही तर एकदा घटस्फोट होतो आणि दुसरा गरोबा होतो पण प्रत्येकच निवडणुकीला नवा घरोबा केल्यानंतर त्यांना काय म्हणायचं हे आता शिर्डीच्या मला वाटतं की भाऊसाहेबांचं असं झालंय की कुंकू धन्याचं मंगळसूत्र गण्याचं आणि लेकरू मात्र मन्याचं अशा पद्धतीनं तीन तीन ती, ती, चार चार पक्षामध्ये फिरत आज त्यांना स्वतःचा खरा निष्ठा विचार काय आहे हेच त्यांना आठवत नाहीये आणि म्हणून साईबाबांच्या तुपामध्ये सुद्धा पैसा खाणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून धडा शिकवण्याची वेळ ही तुमच्या आलेली आहे आणि त्यासाठी बघा की त्या शिर्डीचे तुम्ही सगळे लोक श्रद्धा आणि सबुरी मानता भाऊ साहेबांचा विचार करा चार पावलं चालली तरी त्यांना धाप लागते वयोमान साथ देत नाही ऊन खूप आहे त्यांना जर सध्या सगळ्यात जास्त कुठली गरज असेल तर विश्रांतीची गरज आहे त्यामुळे शिर्डीचे नागरिक नक्कीच त्यांना पाहिजे असलेली विश्रांती देतील आणि त्यांना निवडून न देता आमच्या आदरणीय लोखंडे साहेबांना निवडून देऊन भाऊसाहेब वाघचौऱ्यांना हवी असलेली निवांत म्हातारपणाची विश्रांती देतील यात मला काही शंकाच वाटत नाहीये कारण आम्हाला जनतेसाठी लढणारा नेता हवा पाणी वाया जात आणि त्यावेळेस अर्ध्या रात्री सुद्धा एखाद्या शेतकऱ्याचा फोन आला तर आपण खासदार आहोत हे विसरून स्वतःला एक शेतकरी पुत्र समजून सदाशिवरावजी लोखंडे हे स्वतः रात्री बारा बारा एक एक वाजता त्या बंधाऱ्यावरती गेलेले आहेत आणि स्वतः फळ्या टाकून शेतकऱ्यांच्या मदतीनं ते वाया जाणार पाणी त्यांनी अडवलेलं आहे आणि चित्रपटातला आयर्न मॅन आम्हाला माहिती होता पण लोखंडे साहेब हे शिर्डीचे आयर्न मॅन आहेत म्हणलं तर त्याच्यामध्ये काहीही वावग ठरणार नाही अनेक मान्यवर नेते मंडळी बोलणार आहेत त्यामुळे लांबवत नाही समारोप करते आणि एवढंच सांगते की भारतीय संस्कृतीमध्ये तीन या आकड्याला खूप महत्व आहे आपल्याकडे त्रिदेव आहेत ब्रह्मा विष्णू आणि महेश आपल्याकडे तीन ऋतू आहेत उन्हाळा पावसाळा आणि हिवाळा आपल्याकडे तीन काळ आहेत भूतकाळ वर्तमान काळ आणि भविष्य काळ आपले तीन नेते एकत्र येऊन आपलं त्रिशूळ सरकार बनलेलं आहे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब बघा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आडनावातला एस म्हणजे सुपर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आडनावातला एफ म्हणजे फास्ट अजितदादा पवार साहेबांच्या आडनावातला पी म्हणजे प्रोग्रेसिव्ह म्हणजेच आमचं सरकार हे सुपर फास्ट प्रोग्रेसिव्ह सरकार आहे ते जनतेला न्याय देणारा सरकार आहे तीन नेते एकत्र व येऊन बनलं त्रिशूळ सरकार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जरी आम्ही कार्यरत असलो तरी आदरणी अजितदादा आणि फडणवीस साहेब आम्हाला तेवढेच आदरणीय आहेत म्हणजे बघा तीन देव आहेत तीन ऋतू आहेत तीन काळ आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंतप्रधान पदाची सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे आणि माननीय सदाशिवरावजी लोखंडेसाहेब यांच्या निवडणुकीची सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे हा अतिशय सुंदर असा योगायोग आहे माननीय विखे पाटील साहेबांच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर लहानपणापासून आम्ही क्रमिक पुस्तकात विखे पाटील घराण्याच्या सहकारातल्या योगदानाच कर्तृत्व आणि इतिहास वाचून महाराष्ट्राच्या अनेक पिढ्या घडलेल्या आहेत पण आदरणीय विखे पाटील साहेबांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट माहिती आहे की त्यांनी जर एकदा शब्द दिला तर त्या, त्या, त्या शब्दाला कधीच पलटत नाहीत त्यामुळे इथून पुढे त्यांना विखे पाटील न म्हणता शब्दांचे पक्के पाटील म्हटलं तरी सुद्धा काही वावग ठरणार नाहीये आणि जिथं आदरणीय विखे पाटील साहेब सोबत आहेत आदरणीय भाऊसाहेबजी सोबत आहेत आदरणीय आदरणीय पवार अजित दादा पवार साहेब साहेब आणि एकनाथ भाई शिंदे हे तर सोबतच आहेत त्यामुळं माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब हे तिसऱ्या वेळाला निवडून येऊन हॅट्रिक करणार की काळ्या दगडावरची भगवी रेष आहे आणि त्यामुळं समस्त शिर्डीकरांना एवढंच सांगते की विसरू नका की या भगव्यासाठीचा साथ त्याग हा एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या चाळीस आमदारांनी केलेला आहे सत्ताप्रिय असली असती तर आधी सुद्धा मंत्रीपद होतच एकनाथ शिंदे असतील दीपकजी केसरकर साहेब असतील उदय सामंत साहेब असतील त्या मंत्रीपदाच्या खुर्चीला चिटकून बसले असते पण दिवसाढवळ्या जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाचा अपमान होत होता त्यावेळेला तो सहन झाला नाही म्हणून मंत्रीपदाच्या खुर्चीवरती लाथ मारून आमचे चाळीस मावळे हिंदुत्वासाठी बंद करून उठले आज वेळ आहे की या मावळ्यांना साथ द्यायची म्हणून तरी बघा बाळासाहेबांची सगळी स्वप्न मोदी साहेबांनी आणि एकनाथ भाईंनी साकार केली तीनशे सत्तर कलम रद्द झालं अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर झालं हिंदू हृदय सम्राट म्हणायचे कि छत्रपती संभाजीनगर झालं पाहिजे औरंगाबादचं ते झालं या अहमदनगर च पुण्यश्लोक अहिल्या देवी नगर झालं उस्मानाबादचं धाराशिव झालं शिवशाही येते आणि म्हणून लक्षात ठेवा कि नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया रोग हमारा उसने इस भगवे से प्यार लिख दिया उम्र भर कर्जदार रहेंगे उस डॉक्टर के जिसने दवा की जगह पर छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख दिया या महाराष्ट्राच्या प्रत्येक रोगाचा एकच इलाज तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज त्यामुळे आमचं सरकार हे शिवशाही प्रत्यक्षात आणायला राबतय त्यामुळे मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि हा देश विश्वगुरु करण्यासाठी आपण माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं इतकीच प्रार्थना या ठिकाणी करते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम